निशुल्क वैद्यकीय शिबिर संपन्न. विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंड तळोदा व राष्ट्रीय सेवा योजना वरिष्ठ mahavidyalay taloda यांच्या संयुक्त विद्यमाने तळोदा येथे मोफत वैद्यकीय शिबिर आज दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी संपन्न झाला. यावेळी निशुल्क रक्तदाब तपासणी व मधुमेह तपासणी करण्यात आली. यासोबतच रुग्णांची ऑक्सिजन लेव्हल देखील तपासण्यात आली. रुग्णांना मोफत औषधे यांचेही वाटप करण्यात आले. एकूण 65 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. वैद्यकीय तपासणी वरिष्ठ महाविद्यालयाचे तज्ज्ञ डॉक्टर सुधीरकुमार श्रीवास्तव यांनी केली. यावेळेस त्यांचे सहकारी वरिष्ठ महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख पराग टट्टे हे देखील उपस्थित होते. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल तळोदा यांचे प्रमुख मंत्री दीपक नाना चौधरी, प्रमुख अध्यक्ष डॉक्टर RD. More, बजरंग दल जिल्हा संयोजक प्रमुख सहमंत्री श्री पवनकुमार शेलकर, प्रमुख उपाध्यक्ष स्वप्नील वाणी, श्री सोटूभाई प्रजापतीसह मठ मंदिर प्रमुख इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले. यावेळेस या कार्यक्रमासाठी वरिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांची विद्यार्थी देखील उपस्थित होते व त्यांनी देखील हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा आणि कला वाणिज्य व विज्ञान mahavidyalay taloda यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला.